नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठलं ठिकाण दाखवणार नाही, पण जे सांगणार आहे ते बेंबीच्या देठापासून आणि तळमळीने सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहाच. व्हिडिओ पहाच असं म्हणतोय कारण प्रश्न जीवन मरणाचा आहे, प्रश्न श्वासाचा आहे. फक्त 30 सेकंद श्वास रोखून ठेवायचा, श्वास घ्यायचा नाही. जी तडफड होईल त्या तडफडीची जाणीव झाडं लावा असं सांगून समजत नसेल तर असं सांगणंच योग्य. मित्रांनो, झाडं ऑक्सिजन देतात, सावली देतात. झाडं अति महत्त्वाची आहेत. आमकं फलानं बिस्तानं आपल्याला माहीत आहे, पण आपल्याला हे माहीत आहे आणि विशेष म्हणजे सगळ्यांना माहीत आहे, मग तरीही प्रश्न राहतो, आपण झाडं लावतो का किंवा झाडं लावणाऱ्यांना सहकार्य करतो का? कारण माणूस हा स्वार्थी आहे, व्यवहारी आहे. तो एका हाताने देतो, दुसऱ्या हाताने घेतो. जिथं काहीतरी मिळतं तिथंच तो देतो. पण झाडांनी एवढं सगळं दिलंय जे की आपल्याला माहीत आहे, सांगायची गरज नाही, माहिती आहे सगळ्यांना. मग का आपण झाडं लावत नाही यावर विचार करायला हवा. नागर फाऊंडेशन वृक्षारोपणाच्या माध्यमातून आपलं काम करत आहे. तुम्हीही आमच्या कार्यात सहकार्य करा. प्रत्यक्ष सहभाग नाही दाखवला आला तरी आर्थिक मदत करा. आता तुम्ही म्हणाल की पैशाची काय गरज आहे. मित्रांनो, खरंच गरज आहे. मित्रांनो, खरंच गरज आहे. आज आम्ही अनेक वर्षापासून वृक्षारोपणाचं काम करत आहोत. साधी सुई घ्यायची म्हणलं तरी पैसे लागतात आणि म्हणूनच आम्ही मदतीची हाक देत आहोत. यामुळे आम्ही वृक्षारोपणाची चळवळ अजूनच भक्कम करू आणि झाडे लावू. आपल्याला सहज शक्य असेल ती मदत करा. स्क्रीनवर नागर फाउंडेशनचा गुगल पे नंबर देत आहोत. शेवटी तुमची इच्छा, आम्ही आमचं काम करतच राहू. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. मित्रांनो, पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.